नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत आगरी कोळी पद्धतीने सुके बोंबील मसाला. आज मी इथे दाखवलेल्या पद्धतीने जर तुम्ही सुके बोंबील कराल तर यासोबत तुम्ही नक्कीच चार घास जास्ती जेवाल. बोंबील करायची पद्धत अगदी साधी सोपी आहे आणि यासाठी साहित्य देखील अगदी कमी लागतं. आपल्या चॅनलवर सुके बोंबिलांपासून बनवलेल्या वेगवेगळ्या रेसिपीज उपलब्ध आहेत. त्या सर्व लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या साध्या सोप्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण बोंबील भाजून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर कढईमध्ये सुके बोंबील घेतलेले आहेत. एका बोंबिलाचे दोन तुकडे होतील इतके मी लहान बोंबील घेतलेले आहेत. बोंबील खूप जास्ती जाड नाही आहेत, आपण असे लहान बोंबीलच घ्यायचे आहेत. जवळपास पंचवीस ते तीस बोंबिलांचे दोन तुकडे करून असे मी बोंबील साफ करून घेतलेले आहेत. बघा, मी असे लहान लहान तुकडे केलेले आहेत. बोंबील मी आधीच साफ करून घेतलेले आहेत. बोंबील बाजारातून आणल्यानंतर मी ते स्वच्छ निवडून घेतले आणि त्यानंतर असे तुकडे करून बोंबील दोन ते तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत आणि मग ते हवाबंद डब्यात भरून फ्रीजमध्ये स्टोअर केलेले आहेत. असे बोंबील अगदी वर्षभर देखील छान टिकतात. बोंबील आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर पाच ते सहा मिनिटं छान भाजून घ्यायचे आहेत. बोंबील असे आधी आपण भाजून घेतले म्हणजे बोंबिलांना एक प्रकारचा उग्र वास असतो तो नाहीसा होतो. बोंबील भाजत असताना कमी फ्लेमवरच भाजायचे आहेत, चांगले भाजायचे आहेत पण ते करपू देखील द्यायचे नाही आहेत. असे आपण सतत ढवळत राहून बोंबील छान एकसारखे भाजून घेऊया. बघा, पाच सहा मिनिटं बोंबील मी अगदी छान भाजून घेतले, मस्त एकसारखे भाजले गेलेत. बोंबील चांगले भाजले गेलेत पण ते अजिबात करपलेले नाही आहेत. बोंबील जर करपले मग आपण जेव्हा bombil masala करू तेव्हा त्याची सगळी चव बिघडली जाते. आता आपण भाजून घेतलेले बोंबील एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आपण भाजून घेतलेले बोंबील इथं मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेत. आता आपण यामध्ये कोमट पाणी घालूया. खूप जास्त गरम पाणी घालायचं नाहीये. कोमट पाण्यामध्ये आपण पाच मिनिटं बोंबील भिजत ठेवणार आहोत, म्हणजे बोंबील मऊ देखील होतील आणि बोंबिलांना जो कचरा लागलेला असेल तो निघून जाईल. कोमट पाण्यातून काढल्यानंतर बोंबील आपण साध्या पाण्याने दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि मगच आपण पुढची तयारी करायची. इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे. आपल्याला हिरवं वाटण तयार करायचं आहे, खूप जास्त पण कोथिंबीर घ्यायची नाहीये. इथं मी लहान मोठ्या आकाराच्या आठ ते दहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक इंच आल्याचे तुकडे आणि तीन कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या. तुम्हाला तिखट आवडत असतील तर तिखट घेतल्या तरीही चालेल. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करायचं आहे. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून याची अगदी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. बोंबील फोडणीला घालण्यासाठी इथं मी गॅसवर पातेल्यामध्ये चार टेबलस्पून तेल गरम करून घेतलेलं आहे आणि यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा घातला. इथं मी तीन मध्यम आकाराचे कांदे चॉपरमधून असे अगदी बारीक चॉप करून घेतलेले आहेत. आपल्याला याची दाटसर ग्रेव्ही तयार करायची आहे म्हणून कांदा अगदी बारीक चिरूनच घ्यायचा आहे. मीडियम फ्लेमवर आपण आता कांदा छान मऊ होईपर्यंत परतून घेऊया. बघा, कांदा मस्त परतून झालाय. कांद्याला मस्त हलका सोनेरी रंग आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. इतका रंग येईपर्यंतच आपण कांदा भाजून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये आपण तयार करून घेतलेलं हिरवं वाटण घालूया.
हिरवं वाटण यामध्ये मिक्स करून घेऊया आणि साधारण एक दीड मिनिट छान परतून घेऊया, म्हणजे आलं लसणाचा कच्चेपणा निघून जाईल. असं आपण हिरवं वाटण घालून बोंबील मसाला केला म्हणजे चवीला अप्रतिम लागतो. यासोबत तुम्ही भाकरी, चपाती काहीही खाऊ शकता. हिरवं वाटण परतून झालं की यानंतर आपण यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. इथे मी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो चॉपरमधून बारीक चॉप करून घेतलेले आहेत. सोबतच आपण चवीनुसार मीठ आत्ताच घालायचं आहे, म्हणजे टोमॅटो लवकर शिजला जातो आणि त्याचा आंबटपणा देखील नाहीसा होतो. टोमॅटो यामध्ये मिक्स करून घेऊया आणि मीडियम फ्लेमवर दोन तीन मिनिटं छान परतून घेऊया. कांदा टोमॅटो मस्त परतून झाला आहे. आता आपण यामध्ये पाव टीस्पून हळद घालूया, दीड टीस्पून लाल तिखट घालायचं आहे आणि एक टीस्पून गरम मसाला. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता आपण सगळे मसाले यामध्ये मिक्स करून घेऊया आणि थोडा वेळ परतून घेऊया. मसाले परतून झाले की आता आपण यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेले बोंबील घालायचे आहेत आणि बोंबील आता आपण या मसाल्यामध्ये छान परतून घेऊया, म्हणजे मसाला बोंबिलांमध्ये अगदी छान मुरला जाईल. यानंतर आपण यामध्ये साधारण अर्धा कप इतकं पाणी घालूया. खूप जास्त पाणी घालायचं नाहीये, अर्धा कप पाणी पुरेसं होतं. आपण बोंबील छान भाजून घेतले आहेत. मग पाच मिनिटं गरम पाण्यामध्ये भिजत घातले होते, त्यामुळे ते छान मऊ होतात. पाच ते सहा कोकम घालायचे आहेत. बोंबिलाला खूप जास्त उग्र वास असतो, त्यामुळे पाच सहा कोकम घालावीच लागतील, आधी जरी तुम्ही टोमॅटो घातला असेल तरीही. आता आपण पुन्हा एक वेळ चमच्याने छान मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून झालं की आता आपण गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि यावर झाकण ठेवून सहा ते सात मिनिटं आपण वाफेवर बोंबील मसाला छान शिजवून घेणार आहोत. मध्ये मध्ये झाकण काढून आपण ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे तळाला लागणार नाही. सहा सात मिनिटांनी झाकण काढूया. तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला बोंबील मसाला तयार आहे. मस्त घमघमाट सुटलाय आणि तुम्ही पाहू शकता ग्रेव्ही देखील अगदी छान दाटसर अशी तयार झालेली आहे. तुम्हाला जर यापेक्षा बोंबील मसाला कोरडा करायचा असेल तर तुम्ही झाकण काढून थोडा वेळ फिरवून घ्या आणि तुमच्या आवडीनुसार बोंबील मसाला ठेवू शकता. मला इतका सैलसर हवा आहे. बघा मस्त असा आपला बोंबील मसाला तयार आहे. हवं तर तुम्ही वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालू शकता. इतका बोंबील मसाला सैलसर ठेवला म्हणजे आपण यासोबत भात देखील खाऊ शकतो. गरम गरम बोंबील मसाला सर्व करूया. बोंबील मसाला सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. पाहूनच तुमच्या लक्षात येईल की बोंबील मसाला किती छान झालेला आहे. ग्रेव्ही देखील मस्त मिळून आलेली आहे. यासोबत तुम्ही भात, भाकरी, चपाती काहीही खाऊ शकता, चवीला अप्रतिमच लागतात. अशाच पद्धतीने आगरी कोळी पद्धतीने केलेला हा बोंबील मसाला घरी तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला आवडला तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.